भारतीय समाज आघाडीचा, भारतीय समाज आघाडीचा. तख्त बदल दो, ताज बदल दो. अरे तख्त बदल दो, ताज बदल दो. तख्त बदल दो, ताज बदल दो. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय समाज आघाडीचा, भारतीय समाज आघाडीचा.
भारत माता की जय. अरे हम सब, अरे हम सब.
भारत बाप की.
तुम्हाला ठोकतात सर्वसामान्यांना, मग सर्वसामान्यांना ठोकायला लोक त्यांचं काय खाल्लंय आम्ही? उलट ते आमचं खातायत. आमच्याकडे पेट्रोल आम्हाला 70 रुपयाला मिळू शकतं, विनाकारण ते डोक्यावरती टाकल्यामुळे 105 रुपये झाले. आणि तिकडे सगळे मंत्री आमदार फ्रीमध्ये फिरतायत. कशाबद्दल, कोणाच्या पैशावर फिरतायत? आमच्या पैशावरती. आणि आमच्या पैशावरती फिरून पुन्हा आम्हालाच काही नाही, ना रस्ते आहेत ना काय आहे ना काय आहे, काय काय लोणचं टाकायचं त्यांचं म्हणून ठरवलं.
भाई, या आघाडीतून जो तळागाळाचा लढवय्या कार्यकर्ता आहे त्याला आपण न्याय देण्याची भूमिका
कार्यकर्त्याला पण आहे आणि माझं आव्हान आहे इतरांना पण की तुम्हाला हीच आघाडी न्याय देऊ शकते, याच न्याय आघाडीची सत्ता बसणार. आम्हाला वाईट वाटतं की मुलाखतीसाठी तुम्ही कार्यकर्त्याला लाईनला बसवा. कोण आहेत तुम्ही, कुठून आलात? कार्यकर्त्याची इज्जती घेताय तुम्ही. त्याच्याकडं बायोडाटा छापायचे पैसे नाहीये आणि तुम्ही वसुली करताय. हे चालणार नाही. कोणताच पक्ष या ठिकाणी एक नाहीये, हे सगळे मिळालेले. तर आम्ही सगळे भाऊ मिळून मिसळून खाऊ, हा यांचा खरा नारा आहे. असं कसं होऊ शकतं? कुठे यांची विचारधारा? कुणीही कुणासोबत युती आणि आघाड्या. म्हणजे मुंबईला जे मित्र ते पुण्यात शत्रू, पुन्हा औरंगाबादला शत्रू मित्र. काय चाललंय महाराष्ट्रात? हिंमत असेल तर राज्याची एक आघाडी करून दाखवा. पण तुम्ही तिकडे वेगळ्या पक्षासोबत, तिकडे वेगळ्या पक्षासोबत केवळ लुटून खायचंय. सत्ता आमची बसणार आहे, आम्हाला यांच्याशी घेणं देणं नाही. उलट आमच्या प्लॅटफॉर्ममुळं या ठिकाणी ज्यांचा अपमान झालाय, ज्यांना संधी दिली नाही, त्यांना सुद्धा येणारी संधी आमच्याकडे आहे. ही भारतीय समाज आघाडी याची सत्ता बसणार आहे, एवढं मी आज तुम्हाला सांगतो.
भारतीय
आघाडी सर्वसामान्य कार्यकर्त्याला महत्त्व देणार आहे. ही आघाडी रस्त्यावर लढणाऱ्या कार्यकर्त्याला महत्त्व देणार आहे. ही आघाडी समाजाच्या सुखदुःखामध्ये दिवस रात्र संघर्ष करणाऱ्या, घाम आणि रक्त गाळणाऱ्या कार्यकर्त्याला महत्त्व देणार आहे. आणि मी समाज बांधवांनाही एवढीच विनंती करतो की मुद्द्यांच्या आधारावर, विचाराच्या आधारावर आणि कर्तृत्वाच्या आधारावर आपण भारतीय समाज आघाडीला मतदान करावं आणि इथल्या रानबोक्यांना सत्तेतून बाहेर करावं, एवढीच विनंती आहे. धन्यवाद.
काय वाटतंय पुन्हा एकदा?